नमस्कार, ABnine TV Marathi News आपले स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. sanjay raut जिथे प्रचाराला जातात तिथल्या उमेदवाराला 100% अपयश, आमदार शिवाजी कर्डिले यांचं वक्तव्य. विरोधकांच्या तुलनेत निलेश लंके लहान कार्यकर्ता पण गुणी, ही श्रीमंत विरुद्ध गरिबांची लढाई, congress नेते balasaheb यांचं वक्तव्य. वंचितने काँग्रेसला पाठिंबा दिला तरी भाजपला नुकसान नाही, अशोक चव्हाण यांचं वक्तव्य. खासदार भावना गवळी यांची उमेदवारी तात्काळ जाहीर करावी अथवा आम्ही राजीनामे देऊ, असा इशारा शिवसेनेच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांनी दिलाय. माढा Loksabha मतदारसंघातून वंचितचे रमेश बरसकर यांना उमेदवारी जाहीर. मराठवाड्यातील काही गावांमध्ये भीषण पाणी टंचाई, त्यामुळे मराठवाड्यातील टँकरची संख्या आता 700च्या वर पोहोचली. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.